म्हणजे तुम्हाला आता इतकं चांग लोकांनी सांगाल ते लावायचं, माझ्या मनाने तुमच्या मनाने नाही.
हं, हं.
लागवडी अशा झाल्या पाहिजे, मग आपण तुम्ही आणि मी जिंकलो.
हां, बरोबर.
ग्राहकांनी सांगितलं बरं त्याला काय मला सांगा, नुसतं पान खोचलं तरी त्याला पाणी येतात, इतकं साधं झाड आहे, पण इतकं रिझल्ट आहे त्याचे.
हो, होय, होय.
ओव्याचं?
ओव्याचं.
हा ओव्याचं खूप छान रिझल्ट त्याचे.
खाल्लं तुम्ही? खा ना.
नाही नाही खाल्लं मी.
पोटदुखी, पोटफुगी कशावर पण. म्हणजे इकडे झेंडूबामचं झाड आहे, समजा सर्दी, हो सर्दी झाली हे झेंडूबाम याच्यापासून बनवलं जातं.
झेंडू बाम.
हां,
हं, हं, हं.
हो हो हो
हे झेंडूबामचं झाड.
नाही का?
स्मेल बघा, खाऊ नका,
हम्म.
हं.
खायचं नाही का?
जोमतं खूप.
नाही, नाही.
एवढा तुकडा पाणी पातेल्यात उकळायचं स्टीलच्या आणि तुकडा टाकायचा आणि वाफ घ्यायची, पाच मिनिटात मोकळे पहा.
हं. हं. हं, हं.
नाक बीक सगळं डोकं बिकं. किती ताकद आहे निस निसर्गात काय आहे हो, काय नाही आहे निसर्गात.
हं. हो.
त्या सगळ्या गोष्टींवरती केलं तर काही करू आपण.
निलगिरींच्या पाना निलगिरीच्या पानांना पण.
बस बस. ही निलगिरीची औषधी,
हं, हं.
हम्म.
याचा वापर त्याच्यात होतो. पण नुसता स्मेलनी कितीतरी डब्या बनवत असतील आणि ही लोक विकत असतील.
बरं.
आणि ते तर आर्टिफिशियल स्मेलच असू शकतो, ते तर दिसतंच.
हो, आणि किती छान आहे बघा स्मेल, काही नाही त्याच्यामध्ये.
बरं.
नुसतं खिशात पान ठेवलं ना तरी सर्दी जाईल, एवढं मोठं काम आहे.
हं. अरे वाह!